मंडळी सेन्सॉर बोर्डाच्या एका अधिकाऱ्यानं चित्रपट निर्मात्याला एक, एक प्रश्न विचारला कोण आहे नामदेव ढसाळ त्यांना सांगायचंय नामदेव ढसाळ म्हणजे अनेक पिढ्यांच्या जाणीवा प्रखर करणारा कवी मराठीची नवी कवाड खुली करणारा निर्भीड आणि काळजाला भिडणारा आवाज म्हणजे नामदेव ढसाळ विद्रोहाच्या एल्गारानं सूर्यरथाचे सात घोडे मारणारा जात व्यवस्थेच्या डोंगर गदागदा हलवणारा ती व्यवस्था उलथून टाकू पाहणारा बंडखोर शब्दखोर आणि कवी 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 समाजाचं नग्न प्रतिबिंब दाखवणारा शब्दाच्या स्वर्गापासून नरकापर्यंतचा प्रवास घडवणारा कवी भल्या भल्यांना चारी मुंड्या चित करणारा शब्द पैलवान म्हणजे नामदेव ढसाळ मरून पडलेल्या माणसांच्या मेंदूत सुद्धा विद्रोहाची धगधगती मशाल पेटवणारा हा भाषा प्रभू पाना फुलांच्या हलण्यात डोळण्याची भाषा नाही तर वास्तवाची धग मांडणारा कवी एक असे कवी ज्यांची कविता म्हणजे शोषितांच्या हक्कासाठी पुकारलेलं एक आंदोलन होत त्यांची एक कविता म्हणजे एक अख्खा मोर्चा होता कवितेचे बंध आणि छंदाचे सगळे साखरदंड तोडून शब्दात आगीची धग निर्माण करणारा एक असा बंडखोर पॅन्सर ज्यांनी जाती व्यवस्थेला सुरुंग लावला ज्यांच्या नावात विद्रोह आहे ज्यांच्या कवितेत सात वास्तवाचं आणि वर्गवास्तवाचं बेमालू